सह्याद्री टॉप टेन न्यूज या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी मानसी, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूयात ahmednagar जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री टॉप टेन न्यूजमध्ये. आगामी गणेशोत्सवाच्या अनुषंगाने रस्त्यावर स्टेज टाकताना सार्वजनिक मालमत्तेचे कमीत कमी नुकसान कसे होईल याची काळजी घ्यावी. शाळा कॉलेज सुरू असताना मुलांना त्रास होऊ नये म्हणून स्पीकर सकाळी व संध्याकाळीच लावावे, तसेच कमीत कमी ध्वनी प्रदूषण होईल याची काळजी घ्यावी. डीजे सिस्टीमला शासनाची परवानगी नाही, मात्र निवडणुकीत वाजवण्यात येणाऱ्या वाद्यांबाबत स्थानिक पातळीवर मार्ग काढण्यात येईल. गणेशोत्सवाच्या निमित्त होणारे सार्वजनिक कार्यक्रमामध्ये गायन, वादन, नृत्य, नाटक, लोककला, हस्तकला, आधुनिक तंत्रज्ञानावर आधारित कार्यक्रम असे सामाजिक कार्यक्रम असावे की ज्यातून समाजाचे प्रबोधन होईल. स्वागत किंवा शुभेच्छा कमानी खर्डा चौक ते शासकीय रुग्णालयापर्यंत स्वागत कमानी लावू नये. तसेच डिजिटल फ्लेक्स बोर्ड लावताना कोणाच्याही सामाजिक किंवा धार्मिक भावना दुखवल्या जाणार नाही याची काळजी घेतानाच रहदारीला अडथळा होणार नाही याचीही दक्षता घ्यावी. याचबरोबर शासनाने घालून दिलेल्या सर्व नियम व अटींचे पालन करावे असे आवाहन पोलीस निरीक्षक महेश पाटील यांनी केले. राष्ट्रवादीतील फुटीनंतर रोहित पवार आक्रमक झालेले दिसत आहे. बड्या नेत्यांनी पक्षाची साथ सोडल्यानं आता रोहित पवारांवर पक्षात मोठी जबाबदारी आहे. आता अजित पवार आणि सुप्रिया सुळे यांच्यानंतर पवार कुटुंबियातून आणखी एक भावी मुख्यमंत्री पदाच्या रांगेत आले आहे. दहीहंडी कार्यक्रमात जामखेडमध्ये भावी मुख्यमंत्री म्हणून आमदार रोहित पवार यांचे बॅनर झळकले, तर याचवेळी दहीहंडी कार्यक्रमात मैं हूं डॉन गाण्यावर रोहित पवार बाळगोपाळ आणि कार्यकर्त्यांसह मनसोक्त थिरकले. यावेळी मोठ्या संख्येने नागरिक उपस्थित होते. शालेय क्रीडा विभाग ahmednagar आयोजित एकोणावीस वर्षाखालील मुलांच्या पारनेर तालुकास्तरीय खो खो स्पर्धेमध्ये ढोकेश्वर माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालयाच्या खो खो संघाने अंतिम सामन्यात ढवळपुरीच्या आश्रम शाळा संघाचा पराभव केला. विजयी संघ जिल्हास्तरीय स्पर्धेसाठी पारनेर तालुक्याचे प्रतिनिधित्व करणार आहेत. संघातील विजयी खेळाडूंचा सत्कार जिल्हा मराठा संस्थेचे गव्हर्निंग काउन्सिलचे सदस्य डॉक्टर भाऊसाहेब खिलारी यांच्या हस्ते आयोजित करण्यात आला होता. यावेळी त्यांनी खेळाडूंना मार्गदर्शन करताना खेळामुळे खेळाडू नम्र होतो व त्यांच्यामध्ये नेतृत्वगुण तयार होत असल्याचे प्रतिपादन केले. राज्य सरकारी कर्मचाऱ्यांप्रमाणे आम्हालाही वेतन द्या यासह इतर मागण्यांसाठी राज्य परिवहन महामंडळाच्या कर्मचाऱ्यांनी बंद पुकारला आहे. या बंदाचे पडसाद राहता शिर्डीतही मोठ्या प्रमाणात उमटल्याचे दिसून आले. एरवी राज्य परिवहन महामंडळाचे शेकडो बसेस ये जा आणि हजारो प्रवाशांची गर्दी असणाऱ्या राहता व शिर्डी बस स्थानकावर या बंदामुळे दररोजच्या गर्दीच्या प्रमाणात शुकशुकाट अनुभवायस मिळाला.
काँग्रेस नेते आमदार बाळासाहेब थोरात यांच्या मार्गदर्शनाखाली संगमनेर तालुका हा समृद्ध असून महिलांना सातत्याने सन्मान मिळतो आहे. महिलांच्या स्वयंरोजगारासाठी डॉक्टर जयश्री थोरात यांच्या संकल्पनेतील इंदिरा महोत्सव हे मोठे व्यासपीठ ठरणार असून महिलांना मानसिक व आर्थिक सक्षम करणारा हा महोत्सव असल्याचे गौरवोद्गार खासदार प्रणिती शिंदे यांनी काढले. सहकार महर्षी भाऊसाहेब थोरात कारखाना कार्यस्थळावर एकविरा फाउंडेशन आयोजित अमृत उद्योग समूहाच्या पुढाकारातून इंदिरा महोत्सव शुभारंभ प्रसंगी त्या बोलत होत्या. सह्याद्री टॉप टेन न्यूज मध्ये घेऊ एक छोटीशी विश्रांती.
कॉंग्रॅच्युलेशन्स वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं ahmednagar मधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric I C U.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone अठ्ठ्याण्णव पन्नास वीस शून्य शून्य सतरा.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. महाराष्ट्र जमीन महसूल कायद्यात सुधारणा सुचवण्याबाबत नेमण्यात आलेल्या दांगट समितीचा अहवाल तत्वतः स्वीकारण्यात येणार असल्याची माहिती महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी दिली. महसूल कायदा सुधारणा समितीच्या बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्यासह बैठकीस समितीचे अध्यक्ष उमाकांत दांगट, सदस्य शेख गायकवाड दूरदृश्य प्रणालीद्वारे सहभागी झाले होते. कर्जत शहरात आणि तालुक्यातील बहुतांश भागात श्रावणी बैलपोळा उत्साहात साजरा करण्यात आला. यंदा मान्सून पावसाच्या जोरदार हजेरीने शेतकरी आणि पशुपालक सुखावला असला तरी वाढती महागाईने बाजारपेठेत शुकशुकाट जाणवला. मात्र काही ठराविक शेतकऱ्यांनी आपल्या लाडक्या सर्जा राजासाठी मोठ्या आनंदाने खरेदी करत बैलपोळा साजरा केला. शहरातील कापरेवाडी वेस येथे सजवलेली सर्जा राजा सर्वांचे लक्ष वेधत आहे. नगर तालुक्यातील जेऊर येथे मोठ्या थाटामाटात Bhagyalakshmi multistate cooperative credit society limited शाखेचे उद्घाटन करण्यात आले होते. खातेदारांना आकर्षक व्याजदर तसेच विविध योजनांचे आमिष दाखवत मोठ्या ठेवी गोळा करण्यात यशस्वी ठरलेल्या भाग्यलक्ष्मीमध्ये अनेक शेतकऱ्यांच्या कष्टाची लक्ष्मी अडकून पडली आहे. परिसरातील खातेदारांनी जिल्हा पोलीस अधीक्षकांना निवेदन देऊन अडकलेले पैसे परत मिळवण्यासाठी साकडे घातले आहे. आष्टी तालुक्यातील अनेक गावांसाठी कर्जत तालुक्यातील उजनी जलाशयातून पाणी योजना करण्यात येत असून या योजनेमधून कर्जत जामखेड तालुक्यातील गावांनाही पाणी मिळावे अशी मागणी काँग्रेसचे जिल्हा उपाध्यक्ष ॲडव्होकेट कैलास शेवाळे यांनी केली आहे. काँग्रेस पक्षातर्फे मंगळवारी आयोजित पत्रकार परिषदेत ते बोलत होते. तालुक्यातील जनतेच्या वाट्याला अद्यापही काहीही मिळाले नाही असे सांगून शेवाळे यांनी कर्जत व जामखेड तालुक्यातील कायम दुष्काळी व टँकरमुक्त गावांना या पाणी योजनेतून पाणी देण्यात यावे अशी मागणी केली आहे.
पाथर्डी तालुक्यातील गीतेवाडी, डोंगरवाडी, धारवाडी शिवारात बिबट्याची दहशत पसरली असून गीतेवाडीच्या गीते वस्तीवर दिंडेवाडीतून आलेल्या भाऊराव थोरात, सखाराम दिंडे या मेंढपाळांच्या पालात घुसून बिबट्याने सहा मेंढ्या फस्त करून पाच मेंढ्यांना मंगळवारी गंभीर जखमी केले. गीतेवाडीतील आदिनाथ गीते यांच्या दोन शेळ्या व काफीनाथ गीते यांची एक शेळी तसेच मारुती गीते यांच्याही शेळ्या फस्त केल्या आहे. या घटनेमुळे गीतेवाडी आणि परिसरात भीतीचे वातावरण पसरले आहे. या भागातील शेतकरी शेतीला जोडधंदा म्हणून शेतीपालन करतात. गेल्या दोन ते तीन वर्षापासून बिबट्याच्या हल्ल्यामध्ये या भागातील अनेक शेतकऱ्यांच्या शेळ्या, मेंढ्या, गायी, कुत्री मृत्युमुखी पडल्याच्या घटना घडल्या आहे. यामुळे शेतकऱ्यांवर पशुधन विकण्याची वेळ आली आहे. परिसरात गेल्या पंधरा दिवसापासून बिबट्याचा धुमाकूळ सुरू असून रात्रीच्या सुमारास शेळ्या मेंढ्यांच्या कळपावर हल्ला करत आहे. त्यामुळे बिबट्याला जेरबंद करण्यासाठी वनविभागाने पिंजरा लावावा अशी मागणी परिसरातून होत आहे. सह्याद्री टॉप टेन न्यूज मध्ये इथेच थांबूया. मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
Sahyadri top ten news या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.